सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे तसेच उन्हाचा पारा दिवसेंदिवस अधिकच तीव्र होत चाललेला आहे. त्यामुळे उष्माघाताचे रुग्ण वाढत आहेत. त्याचे शहरातील लोकांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. त्यामुळे आपल्या महावितरणाची वीज पुरवठा खंडित न करता चोवीस तास, दिवस असो किंवा रात्र असो, कायमस्वरूपी वीज पुरवठा अखंडित राहिला पाहिजे की जेणेकरून सर्व शहरवासियांना उन्हाच्या तीव्रतापासून वाचण्यासाठी निदान घरामध्ये, दुकानामध्ये किंवा अन्य ठिकाणी पंखे, कूलर, ए सी चालू ठेवण्याकरिता वीज पुरवठा चालू पाहिजे. अन्यथा अंगाची लाही लाही होऊन उष्माघाताचे जीवितहानी होण्याची शक्यता आहे. या बाबीचा गांभीर्याने विचार करून अक्कलकोट शहराला चोवीस तास वीज पुरवठा करण्यात यावे असे निवेदनद्वारे विनंती करण्यात आली.
अक्कलकोट उपअभियंता महावितरण कंपनीचे यांना रिपब्लिकन पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. गेल्या चार दोन चार दिवसापासून दिवसा असो रात्री असो अचानकपणाने लाईट जात आहे, याचं तक्रार त्या ठिकाणी आम्ही निवेदनद्वारे दिलेलं आहे. सध्या अक्कलकोट तालुक्यामध्ये व संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये बेचाळीस डिग्री व कधी कधी एक्केचाळीस डिग्री असं तापमान आहे. यामुळे शासनाने एकीकडे सांगत आहे घराच्या बाहेर पडू नका, वयोवृद्ध माणसांनी काळजी घ्यावा, ऊन व्हायच्या आत घरामध्ये जावं, ऊन ज्यावेळेस कमी होतं आहे त्यावेळेस घराच्या बाहेर निघावं असं एकीकडे शासनाने सांगत असतं. पण अक्कलकोट येथील महावितरण कंपनीला याचं कोणतंही गांभीर्यपूर्वक ते विचार करत नाहीत आणि मार्च एंड खाली अनेक लोकांकडनं भरमसाठ पैसे या ठिकाणी बिलाच्या नावाखाली घेतलेले आहेत. पण एकीकडे तुम्ही बारा महिन्याचं बिल या ठिकाणी घेत असता, बारा महिने आणि चोवीस तास लाईट द्यावं अशी मागणी अक्कलकोटकरांची आहे. आणि लाईट गेल्यामुळे लहान बालक असतील, वयोवृद्ध माणसं असतील, ऊन जास्त वाढल्यामुळे ते या ठिकाणी घरामध्ये येऊन आराम करण्यासाठी येत असतात, तर घरे घरात आल्यानंतर कळतं लाईटच नाही. आज तर दिवसभर लाईट नाही. काल मध्यरात्री अडीचला गेलेलं, पहाटे सहा वाजता लाईट आले. रात्रभर अक्कलकोट शहरातील सर्व जनता घराच्या बाहेर या ठिकाणी बसून लाईटचं वाट पा पाहत होते. सहाला सकाळी लाईट आलं तरी महावितरण कंपनीच्या जे अभियंता असतील, कर्मचारी असतील, अधिकारी असतील त्यांना विनंती आहे, सध्या रमजानचं पवित्र महिना असल्यामुळं या ठिकाणी महिला असतील, मुस्लिम बांधव असतील, यांचं आज सध्या ते रोजा पकडून घरी आराम करणार.